Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
शहादा तळोदा मतदारसंघात लवकरच एमआयडीसी, आमदार राजेश पाडवी यांचा विधानसभेत प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा मतदारसंघात एमआयडीसी उभारण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत लक्षवेधी प्रश्नाद्वारे केली. जिल्ह्यात उद्योगधंदे नसल्याने सहासष्ट टक्के आदिवासी कुटुंबांना रोजगारासाठी स्थलांतर करावे लागते. शहादा तालुक्यातील त्रेपन्न टक्के आदिवासी कुटुंबे परराज्यात स्थलांतरित होतात. या भागात बागायती क्षेत्र मोठ्या प्रमाणात असूनही प्रक्रिया युनिट्स नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होते. आमदार पाडवी यांनी सांगितले की शहादा तळोद्यात एमआयडीसीसाठी जागा, पाणी आणि दळणवळणाची उत्तम सोय आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उत्तर देताना सांगितले की शहाद्यात एमआयडीसी उभारण्याचा निर्णय झाला असून कामाला मंजुरी मिळाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात एक हजार कोटींचे प्रकल्पही लवकरच सुरू होणार आहेत. यामुळे स्थानिक आदिवासींना रोजगार मिळेल आणि स्थलांतर थांबेल.
लक्षवेधी क्रमांक नऊ, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून अद्यापपर्यंत उद्योगधंदे त्या ठिकाणी निर्माण झाले नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून परराज्य स्थलांतर होत आहे. त्यात सुशिक्षित बेरोजगार, मग कुशल अकुशल रोजगार त्या ठिकाणी स्थलांतर होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे स्थलांतरामुळे मतदारसंघात दारिद्र्य, बेरोजगारी, कुपोषण आणि दरडोई उत्पन्न अशा अनेक समस्या ऐरणीवर आहेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी ठोस पावलं न उचलली गेल्याने त्या ठिकाणी शासनाप्रती जनतेमध्ये उदासीनता दिसून येते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा दोन राज्यांना जोडणारा आहे, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था आहे, सर्वच निकष त्या ठिकाणी लागू आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण झाले नाही. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे साहेब. त्या ठिकाणी केळी, पपई, आमसूल, मिरची, सोयाबीन, हरभरा हे पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, परंतु त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट नसल्याने त्या ठिकाणी अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. तर त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिटला देखील मोठ्या प्रमाणात वाव आहे. माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तालुक्यात एम I D C स्थापन करावी. मी माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी कलेक्टर आणि उद्योजक आणि प्रशासनाची बैठक लावायचं पत्र देखील दिलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तरामध्ये त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की बैठक लावू, पण बैठक लावून घेतलेलं असं उत्तरामध्ये आहे, तर बैठक अद्याप लावलेली नाही. ती बैठक त्या ठिकाणी उद्या लावून घ्यावी. कलेक्टर, आम्ही कलेक्टर त्या ठिकाणी कलेक्टर असतील, आर ओ असतील, जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील
आपण स्पेसिफिक सांगा, ते लगेच उत्तर देतील.
तर ती बैठक लावून घ्यावी. आणि त्याच्यामध्ये उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की एकूण जिल्ह्यामधले सहासष्ट टक्के कुटुंब हे परराज्यात स्थलांतर होतात, त्याच्यापैकी त्रेपन्न टक्के हे केवळ माझ्या शहादा मतदारसंघातले आहे, म्हणून त्या ठिकाणी गुजरातमध्ये स्थलांतर होतात, म्हणून त्या ठिकाणी एम I D C होणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. दोन एम I D C जिल्ह्यामध्ये आहेत, एक नंदुरबारला आहे, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी पाणी तापीवून आणण्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी उद्योजक जायला उदासीन आहे. आणि नवापूर येथे आहे ते mini M I D C आहे, त्या ठिकाणी लांब आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर नाही. स्थलांतर हे केवळ माझ्या मतदारसंघातलं आहे, म्हणून स्थलांतर थांबावं म्हणून या माझ्या मतदारसंघात शहादा येथे एम I D C उभारा अशी माझी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती आहे. त्यांनी त्यात उत्तरामध्ये मान्य देखील केलेलं आहे की शासन स्तरावर त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु लवकरच बैठक लावून याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी आमचे पालकमंत्री महोदय देखील आहेत, तेही ह्या गोष्टीला सकारात्मक आहे, म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की त्या ठिकाणी एम I D C उभारावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या एम I D सीच्या संदर्भात या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. जे लोकप्रतिनिधी उद्योग विभागाकडे किंवा एम I D सीकडे एम I D सीची मागणी करतात ते बैठकीला जरी उपस्थित नसले तरी देखील दर तीन महिन्यांना आम्ही आढावा घेत असतो की कुठची एम I D C आपल्याला करायची आहे, कुठची एम I D C करून आपल्याला रोजगार तिथे उपलब्ध करून द्यायचा आहे. माझ्या स्तरावर माझ्या डिपार्टमेंटची शहादा एम I D सीच्या बाबतीतली बैठक पूर्ण झालेली आहे. शहादा एम I D C स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. ॲक्विजिशन प्रोसिजर तात्काळ आम्ही सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरीसुद्धा सन्मान्य सदा सदस्यांचं समाधान होण्यासाठी या बैठकीचं आयोजन माझ्याकडनं नक्की केलं जाईल. परंतु योगेशजी आता जे इथं आहेत, योगेशजी मला आनंद वाटतो सांगायला की सुरतच्या बाउंड्रीवर ही सगळी गावं वसलेली आहेत आणि आता सुरतला जाण्याचा ओघ जो होता तो थोडाफार कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. सुरतचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे आता नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या एक हजार कोटीच्या प्रकल्पाचं मी स्वतः जाऊन तिथं भूमिपूजन करून आलोय. आणि महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हा असा एक जिल्हा आहे की ज्याला जे मुलं तिथं शिक्षण घेत नाहीत किंवा त्या नोकरीमध्ये येत नाहीत अशा विद्यार्थ्यांना थेट I T आयशी कनेक्शन करून त्यांचा खर्च देखील एम I D सीनं उचलण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे एक हजार कोटीचे प्रकल्प नंदुरबारला नव्याने येत आहेत, त्याची भूमिपूजन देखील झालेली आहेत. एम एस एम ईमधनं जवळजवळ दोनशे चौपन्न कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल स्केलमध्ये झालेली आहे, एम एस एम ईमध्ये झालेली आहे. त्याच्यातनं देखील आठ ते दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु शहादा एम I D सीच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावर संपूर्णतः सकारात्मक कारवाई सुरू आहे. शहादा एम I D C शंभर टक्के केली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.